हे बघा मित्रांनो, शिवानी आज रुसून बसलेली आहे. तिला काय झाले? काय झालं शिवानी?
काही झालं नाही.
हा? मग अशी येडून कोण करायला? हा, काय झालं तुला?
काही नाही झालं ना.
मग अशी कोण करायची?
मी रडन पण.
काय झालं काय तुला पण मला सांग ना. रडून रडत इकडे असं तोंड कर. काय झालं तुला?
काय नाही झालं ना.
हा, कोण अशी करायला तू?
जा बरं तुम्ही.
काय झालं तुला? हा, काय झालं काय तुला?
काही नाही झालं ना.
ही आता खाली तर नीट होती होय? खाली तर नीट होती. तुम्ही काय, कोण काय म्हणलं तिला?
मला कोणी काही नाही म्हणलं बरं.
मग मग काय झालं काय?
मला डोकं दुखत आहे.
डोकं दुखत आहे म्हणजे?
हां.
असं कसं डोकं दुखत आहे? आताच आताच 2 मिनिटात?
आता डोकं
म्हणजे हिचा नवरा स्वतः स्वयंपाक करीत बसायला लागला. तर स्वतःच भात गरम केला मी, माझाच भात खाल्लं मी.
तुम्हाला खायचंच पडत. खायचंच पडतं तुम्हाला.
फ्राईड राईस तयार केला आणि खाल्ला मी.
बरं झालं.
हं. कमीत कमी विचारायचं ना की बाबा काय करायचं, नाश्ता करायचा का चहा प्यायचा?
खायचंच पडत. मी तुम्हाला विचारलं होतं पहिलं, तुम्ही काय म्हणले?
हं. तुला चहा प्यायचा होता का?
का म्हणून डोकं खाता बरं तुम्ही?
मग
मी विचारलं नव्हतं का पहिलं?
तू अशी काऊन करायली, मला काही समजत नाही.
दूध आणा म्हणून, चहा करायचा का?
तुला चहा प्यायचा का?
मला नाही प्यायचा चहा. मी पेले सकाळी 1.5 कप.
1.5 कप म्हणजे मी झोपेत होतो तोवर तुला चहा प्यायचं सुधारलं का?
मग तुम्हाला आणलेला पण पेले मी.
तू जास्त चहा प्यायली नाही का शिवानी?
काही नसतात ते.
काही नसतं होत. सांगा बरं मित्रांनो, काय होत असं चहा आणि?
काही नसतं चहा. उगाच डोकं दुखतंय एक तर यार, तुम्ही म्हणून मागं लागा.
नाटकं बंद कर ना जरासं. हा,
डोकं दुखत आहे मला, काही करू वाटत नाही.
चल दवाखान्यात जायचं का?
मला नुसती चिडचिड होते.
काय चिडचिड होती आता? तर मग अशी चांगली हसत खेळत होती. मी आंघोळीला जायच्या आधी तर तू चांगली खाली ही ही चालू होतं तुझं. वर आली की हे असे नवऱ्यासमोर ऍक्टिंग करते, मला माहिती आहे. काय मॅटर आहे मला क्लिअर सांग.
काय नाही ना, बरं कोण डोकं खातो तुम्ही, जा बरं इथून. अरे उगाचच माग लागते तुम्हाला.
मी विचारत नाही, विचारणारच नाही याच्यानंतर.
मी म्हणले का तुम्हाला विचारा?
हा, मग विचारणारच नाही मी. शिल्लक गप्पा हाणूच नको. मी विचारणारच नाही. मी चांगलं विचारायला लागलो तुला पण.
बंद करा ते काय.
हम्म. काय झालं रे तिला?
मला काय माहिती, आता झाली वरती झोपेतून.
सांग काय झालं तू? काय झालं तुला?
काय नाही झालं, डोकं दुखतंय माझं. मग मला बार बार कमी विचारतो तुम्ही.
कशी सामान घेऊन चालली खाली.
एवढा लाड करतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजलेत 11:30. मला जायचं होतं बाहेर, पण मी स्वतःच उशिरा उठलो, त्याच्यामुळे काही विषयच नाही आता, ते सगळं पोस्टपॉन्ड. तर मित्रांनो, ज्यापासून म्हणजे मी जेव्हा जॉबला जात होतो ना मुंबईला, त्यावेळेस मी सकाळी 6:30 वाजता उठत होतो आणि 7 वाजता रेल्वे पकडत होतो. आणि जेव्हापासून मी जालन्याला शिफ्ट झालो का, तेव्हापासून मी स्वतःच उठतो 10 वाजता, 11 वाजता, 10 वाजता, 11 वाजता कधी पण उठतो. असं काय बघत होतो म्हणतो, मेल आला मला कशाच तरी ते बघत होतो. आणि हे बघा, हे माझं लग्न झालं ना तेव्हापासून मी ना सगळं उशीर, मग कोणतंच काम टाईमवर होत नाही, कोणतंच नाही काम होत टाईमवर. नाश्ता नाही होत, जेवण होत नाही.
तुम्हाला काय लग्न करा म्हणत होते का मी?
मग कशाला लग्न करा म्हणतो?
मी म्हणलं का तुम्हाला लग्न करा?
मी म्हणलो का तुला लग्न करा?
मी म्हणले का?
मी म्हणलो का तुला लग्न करा?
जा जा मग.
मग ज्यांनी लावलं त्यांना धर ना, मला कशाला धरती?
मला काय माहिती कोणी लावलंय.
मग जा धर, मम्मीला आण बोलू जा.
मी नाही जात खाली आता.
मग मित्रांनो, मग काय केलं माहिती आहे का, मी सकाळ सकाळी उठलो, एकट्यानेच उठलो, मस्तपैकी शेजवान राईस तयार केला. म्हणजे साध्या भाताला मस्त फोडणी दिली, त्याच्यात कांदा टोमॅटो टाकून मस्त शेजवान चटणी टाकून शेजवान राईस तयार केला आणि एकट्यानेच खाल्ला. का? कारण द्यायचाच नव्हता मला कोणाला, कारण हे मला परेशान करायला लागले नाही असे रडके तोंड घेऊन ते माझ्यापाशी. म्हणलं चला सकाळ सकाळी. शिवानी काय करायली तू तसं?
काय? मी उन्हाला उभा राहिले.
इथं कुठं, इथं ऊन कुठं लागायला सांग बरं, इथं ऊन लागायला का?
ऊन नाही काय जात.
मग मग चल तू दवाखान्यात, तुला दवाखान्यात जायचं का?
गपात्र नाही जायचं.
तिला ना राग येतो काही काही गोष्टीचा. काय तर राग येतो सांग. तिचा चेहरा उतरला त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो, तिला काहीतरी राग आलेला असतो. सांग काय राग आलेला सांग, काय झालं तुला
कशाचा नाही राग, नाही मला काहीच झालेलं नाही.
आता? कोण सांगा बरं शिवानी कशी वागते, कोण कोण सांगा बरं शिवानी. त्याच्यामुळे शिवानीला मग कमेंट येतात, शिवानी अशी करते तशी करते. तरी नशीब मी माझ्या बायकोला वाईट नाही दाखवत कुठं.
मी काय वाईट आहे का?
चांगलंच आहे, नाही चांगलीच आहे बरं ती,
नाही वाईटच आहे मी, जाऊ द्या.
चांगलीच आहे ती, असं नाही आहे वाईट आहे, चांगलीच आहे. पण मी असं म्हणायचं माझं वेगळा वेणी घ्यायचं होतं, ते वेगळ्या वेणी सब्जेक्ट उत्तर झालं. तुला काय वाटतं शिवानी चांगली आहे का काय, कशी आहे? अशी बाई <laughs> शिवानी कशी सांग बरं, चांगली आहे का कशी?
चांगलं चांगलं चांगले चांगले चांगले
हा कशी चांगली सांग बरं,
चांगलं आहे. नाश्ता खाऊन घातलाय मला सकाळी सकाळी.
कशाचा
धपाटे.
धपाटे बनवले होते ते रात्री विचारे रोज काही ना काही नवीन पदार्थ पाहिजे.
हो.
सध्या तुम्हाला सांगतो हे नवीन आहे ना,
आपण समोसा आणि वडे बनवले होते.
हा तुम्हाला सांगतो आता नवीन आहे ना नवीन, यांना रोज असे म्हणजे हे घरामध्ये जे हे तीन तिकडे काम बिगडे ना हे तिघ जणी, ते यांना ना रोज नवीन नवीन अन्न काहीतरी पाहिजे खायला.
ही स्पेशली तुम्हाला सांगतो, ही जी ना ही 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 शिवानी ना, हिला हिला रोज पाहिजे, रोज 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 अन्न काहीतरी खायला पाहिजे, रोज पाहिजे अन्न, माहिती आहे का?
ते पण पळू लागलाय. त्यांना काय झालं नवीन नवीन खायला पाहिजे.
रोज खायला पाहिजे तिला, पाहिजे समोसे, कधी मंचुरियन, रोज मंचुरियन, रोज रोज काही ना काही मागायला लागली ती, माहिती आहे का?
मला खायचंच नाही काहीच, काहीच खायचं नाही.
तिला असं वाटायला आता, तिला असं वाटायला डिलिव्हरी नंतर खायला भेटणार नाही.
मी काय मागितलं आता? मी काय मागितलं का आता?
मग तिला असं वाटायला डिलिव्हरी नंतर खायला भेटणार नाही. हे बघ, हे बघा, हे बघा.
मी मागितलं का तुम्हाला काही?
कोण मागतंय? तू मागितलं हिला?
मला खायचं नाही.
मी काय, मला खायचं नाही आहे तो, आणि तुम्ही लोक खाऊ बी देत नाही मला.
तिला तर खायचंच नाही, हिला नाही खायचं, हिला खायचंच नाही. बळच बळच खाऊ देत नाही मी तिला. तिला भरपूर गोष्टीवर बंधन आहे, कारण बाळामुळं.
मग
आणि असतो असं करायचं असतं, तसं करायचं असतं.
का?
मग
मला काही खायचंच नाही. मी तुम्हाला काही मागितलं का आज? मला काय खायचं नाही. मी आज काही घरचं पण नाही खाणार, उपाशीच राहणार आहे. मी वाईट आहे ना, तर मग कशाला?
पण शिवानी खूप वाईट आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, खूप वाईट आहे, खूप त्रास देते
हा.
पत्थर तिकडे.
तुमच्या दादाला शिवानी. शिवानी खूप तुमच्या दादाला त्रास देते, तुम्हाला सांगतो मी, खूप त्रास देते असते. जाय ना, पण हो ना, बाथरूममध्ये आंघोळ करणं सकाळी सकाळी. तर असा काही विषय चालू आहे आमच्या घरात.
पण मी सकाळी नाही.
तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ लाईक करू शकता.
हे माझं पाणी थंड बाई.
जे काही आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे इथं, बाकी काहीच नाही. कारण नवीन काही म्हणजे सध्या तरी काही विषय नाही आहे.
मी काल क्लेचर ठेवलं होतं ना इथं.
बघू काहीतरी एखादा प्रँक वगैरे.
काल मी व्हाईट कलरचं क्लेचर ठेवलं होतं.
काय लावलं रे भनभन?
खाली असं.
तुमच्या डोक्यात आहे का?
असं येड्यावानी नाही करो. हे दोघी जणी ना, मला असं वाटतं की मी बाहेर जातो, तिघांची मीटिंग भरती काय काय माहिती, तीन बायांची मीटिंग.
येस, प्लॅनिंग करतो आज कसं खराब करायचं.
मग काहीतरी काही ना काही खराब आणि काही काही करत राहते.
याला घ्या टाकून.
तर असं काहीतरी चालू आहे.
धुतलं ना ते. नाही ना.
तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला.
कुठे?
ते झोपला का पोरगं?
येस, नाव घातलं होतं.
हां, त्या बिचारीची बी नाईट ड्युटी चालू आहे. जो रात्रीचा उठतो, जो चालू करतो, जो दांगोडा जे आवाज चालू आहे त्याचा रात्रीचा, काय सांगा तुम्हाला. हे बघा शिवाय
बार बार मला कसं दाखवतं बरं?
बार बार तुला दाखवतो म्हणजे तो मग ही वाईटच आहे शिवानी, खूप वाईट आहे मित्रांनो.
वाईट माणसाला नसते दाखवत.
तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो मी. चला. ही एवढा ठेस खाता, एक ठेसा खात असते मग
नाही खात मी, नव्हते खात. मी खात नव्हते.
एवढा ठेसा खात असते का? ठेसा ठेसा असतो, तिखट खाऊ नको म्हणलं ठेसा खातात.
काहीच.
थोडंसं बी तोंडाला कंट्रोल नाही,
आज चव लागत नाही कशी.
चव लागत नाही म्हणजे मग ठेसा.
टेस्ट लागते.
वा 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 वा. सध्याचं शेवट कसं माहिती आहे का, थोडेसे दिवस बाकी आहेत आपले, त्याच्यामध्ये जरा त्रास करून घेऊ नये माहिती आहे का. तिला डॉक्टरांनी तिखट खायला सांगितलं नाही, तिला गोड खायला सांगितलं.
खाऊ द्या ना.
गोडामुळं ग्लुकोज वाढतं, तिला गोड खाय म्हणलं तर ती तिखट खाते. तू येड्याने करू नको शिवण, तुला सांगत नाही. ठेवते त्याच्याला हात नाही लावायचा.
नाही खात.
आता खाल्ला ना उलचाक लागला ना तोंडाला चव लागली ना, आता खतम मग, बात संपलं संपलं मग.
हा.
आता आता खायचं नाही.
चला मग बाहेर खाऊ घाल.
हा चल खाऊ घाल, चल चल.
पण तुम्ही घरात नाही खाऊन देणार.
नाही खाऊ नाही जाणार का, ठेसा नाही खायचा, ठेसा खायचाच नाही बिलकुल.
टाकून
जितकं माणूस सांगतं का तिखट नाही खाऊ, तिखट नाही खाऊ, तेवढं जास्त करते तू.
जास्त काय?
मी बोलणारच नाही, तुला सांगतो, मी बोलणारच नाही. मला डोकं खराब झालं, मी दिमागात लावणार नाही तुला, माहिती आहे? मी बोलणारच नाही तुला.
काहून? चला, आपल्याला जायचं.
मी गपचूप निघलो होतो फाईल घेऊन.
मी काय गपचूप नाही, मग आरडत निघले.
मग तुला गरजच नाही ते तिखट खाण्यापासून. तिखट खायचं कोण असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे तुला, असं. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, हे पहा मम्मी इथे आहे आणि आता मम्मीला विचारणार आहे की शिवानी वाईट आहे का नाही. तर असं जसं आपण ताईला विचारलं, शिवानीला विचारलं आणि आता मम्मीला विचारू आपण, मम्मी कशी, शिवानी कशी. तर मम्मी, तू थांब ना, इकडे बघ.
थांब, डोकं काय रे?
तुझी सून तुला कशी वाटते, चांगली आहे का वाईट आहे?
नाही, सून चांगली, तू वाईट आहे. सरक बाजू.
बघा, सगळे उलटे काम आहे आता इथे
ती दूध आणून देते मला गरम करून. तू काय करणार तुला?
इज्जत घातली, इज्जत घातली.
मित्रांनो. हा? हे आणि हे बघा, हे डुगूची मम्मी, डुग्गूची मम्मी आणि आमचा डुग्गू झोपलेला आहे.
तुला मी रात्री म्हणलं दीपक मला दूध गरम कर.
इकडे बघा, एवढ्या दांगोड्यामध्ये सुद्धा ते पोरगं उभी करीत नाही. म्हणजे किती त्याचे हाय फ्रिक्वेन्सी लेवलचे कान आहे. दांगोड दिंगा नाही, म्हणजे आवाज केला ना. आणि त्याला कालपासून यांनी नवीनच गोष्ट शिकवली, तुम्हाला सांगतो मी. त्याला टीव्ही बघायचं शिकू राहिली.
पैसे आले तर काय खुश
मग
नो,
झाला ह्यो.
कशाचे पैसे?
त्याला हो म्हणता येतं.
तिला
नाही रे, फेक मेसेज होता तो, फेक मेसेज होता मित्रांनो.
फेक मेसेज आहे. तू तुझ्या बायकोला याड काढू नको.
फेक मेसेज होता मित्रांनो, फेक मेसेज होता, फेक.
फेक नव्हता, सही होता, सही.
तिला
त्याला पैसे द्यायचे नाहीत म्हणून तो तसे नाटक करतो.
हा, नाही ते मला पैसे.
त्याला पैसे द्यायचा कंटाळा आला म्हणून तुला तसं म्हणतो तू.
म्हणजे सगळा खर्च विचार.
तो हे बाय, तुझा अकाउंट त्याच्या मोबाईलमध्ये लॉग इन आहे आणि त्याला मेसेज पडतो बँकेचा. हुशारी नको करत जाऊ तिला.
त्याच्यामुळं आपलं अकाउंट, आपला मोबाईल.
मोबाईलच नाही माझ्याकडं, अकाउंट पण नाही माझ्या मोबाईल मध्ये.
तिला अकाउंटच समजत नाही. तिचा अकाउंट आहे, पैसे आहे, सगळं आहे, पण ती बघत नाही. सगळं समजतं, 12वी पास आहे आणि हिला समजत नाही का?
तुझ्या अकाउंटमध्ये पैसे कोण भरतं? हा, कोण भरतं तुझ्या अकाउंटमध्ये पैसे?
तुम्ही. होय.
काही नाही, शेवाय पडले.
शेवया पडल्या, साडी पडली.
<laughs> तुझ्या अकाउंटमध्ये पैसे कोण भरतं?
अच्छा.
तुम्ही.
हा, तुझ्या अकाउंटमध्ये पैसे उडीतो कोण?
तुम्हीच.
मीच भरतो ना. भरणार कोण आहे?
पण बाळाचे पैसे आले तर तूच.
पण देणारा कोण आहे?
हा, लेकराचे पैसे नाही का?
हा, लगेच.
लेकराचे पैसे लेकराला देणार कोण आहे?
बाप
तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये ह्या गोष्टीबद्दल तुम्ही सांगा.
बाप
आता काय झालं माहिती का, मातृवंदनाचा फॉर्म भरला होता, त्याचे पैसे अकाउंटमध्ये क्रेडिट झाले, ते पण माझ्या अकाउंटमध्ये नाही झाले, तिच्याच अकाउंटमध्ये क्रेडिट झाले. आणि तुम्हाला सांगतो, इकडे बघा हिचा चेहरा, हे पहा, हे बघा डुगूची
हिला नाही आले पैसे, हिला नाही आले पैसे.
मी क्रीम लावले नाही.
लुकिंग. आणि हिला नाही, हिला पेमेंट नाही आलं, ते
मला
तिने फॉर्म नाही भरला.
गव्हर्नमेंटकडून, कारण तिने फॉर्म भरला नव्हता.
मी फॉर्म भरले नाही.
आम्ही फॉर्म भरला होता,
आमच्या इकडे चालूच नाही म्हणते.
मला मला तुम्हाला
आम्ही सगळे फॉर्म व्यवस्थित भरलेले.
सगळीकडे चालू आहे.
मला लाडकी बहीण योजना नाही ना,
मग
तुम्हाला घेता येत नाही, तुम्ही पैशावाल्यावानी करता.
मग देवाने मला हे दिलं ना.
ते महिन्याला येते, हे फक्त एकदाच येते,
गरीब माणसावानी काम नाही होत.
नाही का मम्मी?
बस झालं.
एकदाच येते हे. तरी असा काहीतरी विषय चालू होता. हा थांबा, परत एकदा विचारतो, कोण चांगले सांग, वाईट कोण आहे, परत एकदा सांग. तुझी सून आहे कमी आहे?
तू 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 मला दूध आणलं नाहीस.
पोरगी म्हण ना.
नाही, पोरगी कशी वाईट राहील माझी?
ही
दुश्मन आहे तू माझा.
दुश्मनी म्हणून.
तू माझा दुश्मन आहे.
तू वाईट आहे. माझं रात्री दुखू लागलं. बघा, मी तुम्हाला सगळ्याला हां, तो हे दोघं बी माझ्या काही कामाचे नाही.
त्यांच्यामुळे आपल्याला बोलणे भेटते.
हिला म्हणलं मला खोकला यायला लागला, दूध गरम करून आण, तिने बी नाही आणलं. ह्याला म्हणलं तू आण दीपक, ह्याने बी नाही आणलं. रात्रीच्या 11:45 वाजता शिवानीने जाऊन दूध आणलं.
11:45 वाजता.
मग तुम्ही सांगा किती खरं आणि किती खोटं. ह्यो लय खोटा माणूस.
आता माझी बायको तुम्हाला खरं सांगा, थांबा.
हा, ती बी सांगा, खरंच सांगेन.
आता सांग शिवानी, खरं सांग, कोण कोण होतं त्यासोबत वरती?
काय? मी गेले होते ना वरती
हा,
मागून नंतर गेलता तू.
दूध आणि नंतर तुम्ही
त्याच्यानंतर?
नाही, तुला लय शिव्या दिल्यावर
आले.
हा,
गेला तू वर.
तुम्ही नंतर आले.
लय शिव्या दिल्यावर गेला तू वर.
म्हणजे करून सरून मीच वाईट आहे.
वरती येऊन काय म्हणले माहिती का मला?
आता बघा, तुम्ही त्याचं मला कमेंट मध्ये बरोबर उत्तर द्यायचं काय असेल क्लिअर, तुम्हाला काय म्हणजे काय वाटतं त्याबद्दल तुम्ही सगळं सरळ सरळ कमेंटमध्ये
वरती येऊन मला म्हणे, मला लय शिव्या घालतो खाली येऊन.
आम्ही आमचं पिक्चर पाहतो, तुमचं काय असतं मध्ये?
सांगायचं. आणि तुम्हाला सांगतो मग, आणि संध्याकाळी टायमाला रिलॅक्स माणूस बसला असं.
तुमचं काय असतं म्हणजे? मग काय
इथली दोरी ना मी काढून टाकली, तुम्हाला सांगतो, इथली दोरी जी लटकत होती का ती काढून टाकली.
गरज तसं नसतं.
आता काय करणार माहिती आहे का, मस्तपैकी आता हे जसं पाईप लावलेलं आहे का, हे पाईप पण तिकडे पाठीमागं आणून लावणार आहे आणि वरती पण मस्त पाईप बीप लावणार आहे. आणि आपला किचन वाटा पण भारी आता नवीन करायचं एक अजून, त्यासाठी जरा प्रोसेस चालू आहे, तर ते तुम्हाला आता पुढं माहीत पडेल व्हिडिओमध्ये.
ते किचन वाटा खाली आणा आता. सामान सगळं खाली आणा. सगळं सामान खाली आणा.
आता
झालं का तुमचं? मला तुम्हाला
चल आवर ना.
सगळं सामान खाली आणा. शिवानी, पैसे आले, किचन वाटा बनवू आपण.
बंद करा.
नाही बाबा, येड लागलं तुला, पैसे देत नको, तिचे पैसे नको आपल्याला, तिचे पैसे नको, तिचे बी घेत नाही मी आणि तिचे बी नको पैसे, कोणाचेच नाही घ्यायचे पैसे, आपले पैसे आपल्याला, टेन्शन नाही घेतो मी, खंबीर आहे, टेन्शन नाही घेतो.
आता बघ, आहे का आहे का आहे का आहे का? मग तू कशाला हात लावतो? आता कसं म्हणला मग?
चला मित्रांनो, आता इथे
खोटारडा माणूस.
खोटा आहे, खोटा.
व्हिडिओ एंड करतो आणि भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आणि सांगा की कसा व्हिडिओ आहे, प्रतिक्रिया सांगायला विसरू नका.
व्हिडिओ.
कमेंट करत जावा राव, कमेंट करा, कमेंट करायला जास्त मजा येते.
ना पोरगी कामी येणार ना पोरग कामी येणार.
अरे कंगवा देणार कोणी मला?
तिचा डायलॉग ऐकून घ्या तुम्ही. मग तुम्हाला सांगतो मी, कमेंट करा, व्हिडिओच्या प्रतिक्रियामध्ये कमेंट करा, म्हणजे रिप्लाय द्यायला मजा येते.
सुनाला जीव लावा, सून कामी येईल.
तर
ना पोरगी कामी येणार ना पोरग कामी येणार. सुनाला जीव लावा, सून कामी येणार.
शरण तो काही म्हणणं घ्यायच्यावर तू बघू राहील 2 मिनिटापासून.
स्क्रू ढिल्ली आलेली.
नाही, पक्के एकदम.
स्क्रू ढिल्ली.
पक्के आहे तर तिला वाटलं ना मम्मीचं दुखायला लागलं.
आणि डुग्गू झोपलेला आहे तरी यांचा एवढा दांगोडा चालू आहे बघा.
हे कपडे वाळायला कोण जाते?
चल चला,
जातो का तू?
ओ मम्मी थांबा
तू जा ना, तू जा ना.
तुझी सून कामाची आहे, सांग.
ना.
ती म्हणजे ती आता सध्या अडकलेली ना, तिलाच सांगितलं असतं, पण तिला जाता येत नाही ना बकेट
मग
ओ वाव, विचार किती वेळेस वर्धन खाली करतात.
घेऊन. तू कामाचा आहे ना,
नाही नाही म्हणतात.
ती रिकामी जाती मग, ती अशी खालीवर करते बघ.
मग
जेवढी बकेट घेऊन जा ना कपडे वाळायला.
ते का कमेंट काय आली होती काल, आई पायऱ्यांवर जरा रेहम करा, नाही काय पायऱ्यांना जरा श्वास घेऊ दे, असं काहीतरी कमेंट होती गाडी ती वाच.
हो,
तूच वर खाली नको करू, पायऱ्याला तकलीफ होती.
मग तकलीफ होईल, नाही तर एक दिवशी पायऱ्यांना डुंकून खाली आणशील.
एक कंगवा आहे का इथं?
आणि आता तुम्हाला सांगतो, आता आम्ही पत्राचे रूम बांधली ना, तर नवीन तुम्हाला एक नाही चालू आहे व्हिडिओ,
व्हिडिओ बंद झालता.
आम्ही आता पत्र काढणार.
तुम्हाला सांगतो पत्राचे रूम चालू नाही. यांच्या आता डोक्यात काय माहिती का, ते पत्र काढून टाकायचे आणि स्लॅब टाकायचा वरती, आणि त्याच्यावर बी स्लॅब टाकायचा, म्हणजे 2 स्लॅब डायरेक्ट अल्टामाउंट बिल्डिंग. ते अल्टामाउंट कोणा कोणाला माहिती आहे कमेंटमध्ये सांगा बरं, ज्यांना ज्यांना अल्टामाउंट माहिती आहे
उठला
त्याच्या आवाजाने उठत
त्यांनी कमेंट करा.
उठला तो.
उठला ते एक बाबा माझा आवाज ऐकला की उठूनच बसतं, ते अवघडच काम आहे.
ते झोपू देत नाही तो.
तर चला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. Bye bye, take care, good night, good morning आणि शुभ सकाळ.
काय बघत बाबू?